Ambegaon Shirur तालुक्याची पवित्र माती, ज्या मातीत छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातील अठरा पगड जाती धर्माचे मावळे गुण्या गोविंदानं नांदले, लढले, स्वराज्यासाठी त्यांनी आपलं रक्त बहाल केलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रेरणेनं मातृभूमीसाठी लढण्याची जिद्द आजही आपल्या जिवंत आहे ती या मातीमुळेच. बलिदानाचा हाच वारसा जपत याच मातीचे भूमिपुत्र हुतात्मा बाबू गेनू सईद यांनी स्वातंत्र्य लढ्यात आपल्या प्राणांची आहुती दिली, ज्याची नोंद इतिहासानं घेतली. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि क्रांतिकारक लायन हार्टेड होनाजी केंगले यांच्या शौर्यानं पुढच्या पिढीला बळ दिलं. शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या वैचारिक विचारांचा वारसा या मातीला लाभला, ज्यामुळे पुरोगामी विचारांची गंगा या तालुक्यातून वाहू लागली. या मातीचं पावित्र्य जपत स्वर्गीय अण्णासाहेब आवटे, स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील, स्वर्गीय किसनराव बाणखेले, स्वर्गीय बी डी अण्णा काळे, स्वर्गीय टी एस बोऱ्हाडे, स्वर्गीय बापूसाहेब थिटे, स्वर्गीय वल्लभ बेनके, स्वर्गीय बाबूराव पाचारणे या राजकीय व सामाजिक नेत्यांनी आपापल्या कार्यक्षेत्रात संघर्ष करून या मातीला आकार देण्याचा प्रयत्न केला. विकासाच्या ध्येयानं याच मातीत घडत होता समाजकारणाच्या तालमीत तयार झालेला कार्यकर्ता दिलीप वळसे पाटील. त्यांनी राजकारणात प्रवेश करून विकासाच्या दूरदृष्टीतून तालुक्याच्या समृद्धीचं स्वप्न पाहिलं आणि त्या स्वप्नपूर्तीसाठी झपाटल्यासारखं काम केलं. कारण सुजलाम सुफलाम दिसत असलेली आजची ही माती साडेतीन दशकांआधी अशी नव्हती. पर्जन्य छायेखाली असलेल्या या तालुक्यात आधी पाण्या वाचून चणचण होती. पाच धरणांच्या कुकडी प्रकल्पाला एकोणीसशे सहासष्ट मध्ये मंजुरी मिळाली आणि आंबेगाव शिरूर जुन्नरच्या भविष्यासाठी डिंभे धरणाचा घाट घातला. पण निधीची कमतरता आणि पुनर्वसन समस्येमुळे काम रेंगाळत होतं. हेच काम पूर्ण करण्यासाठी आपल्या तालुक्याच्या जनतेनं आपल्या मातीच्या सुपुत्राला विधानसभेवर आमदार म्हणून निवडून आणलं आणि जनतेच्या विश्वासाला बळ देत दिलीप वळसे पाटील यांनी डिंभे धरणाचं अपूर्ण काम पूर्णत्वास नेलं. दोनशे पासष्ट कोटी निधी मंजूर केला आणि दहा वर्षांच्या अथक प्रयत्नांनंतर दोन हजार साली तालुक्याचा अभिमान उभा राहिला हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरण. उजव्या डाव्या कालव्यामार्फत आंबेगाव शिरूरची पंचवीस हजार हेक्टर शेती सिंचनाखाली आली आणि नांदी झाली कृषी क्रांतीची.
घोड, मीना, कुकडी, वेळ अशा नद्यांवर कोल्हापुरी पद्धतीचे पासष्ट बंधारे बांधण्यात आले. धरण क्षेत्रात आठ बुडीत बंधारे उभारले. त्यामुळे उन्हाळ्यातही शेती ओलिताखाली आली आणि बळीराजाची आसव पुसली गेली. पडकई योजना, लघुपाट बंधारे प्रकल्पानं पाण्याचा साठा वाढला आणि शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला. कळमजाई, बोरघर फुलवडे, म्हाळसाकांत उपसा सिंचनानं पाण्याचं नियोजन अजून सुसज्ज होणार आहे. कलमोडी धरणानं सातगाव पठारावरील तीन हजार चारशे चाळीस हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. bhimashankar, manchar, रांजणगाव येथे पाणी योजना अंमलात आणून गावासोबत शहरातील लोकांना शुद्ध पाणी देण्याचा मानस दिलीप वळसे पाटील यांनी पूर्ण केला. नुकतीच डिंभे ते manchar नवीन नळ योजना सुरू करून बिगर शेती पाणी जनतेसाठी उपलब्ध झाल्यानं मंचरकरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला. विकासाचा संघर्ष बघत जलक्रांतीनं ही माती भरून पावली. शिवारं फुलू लागली, सुख समाधानानं आपली जनता नांदू लागली. या मातीनं हा तालुका बदलताना बघितलाय. ही माती विकासाची साक्ष देत बदल घडताना बघते. कारण आधी तालुक्याची पहाट विजे वाचून अंधारातच उगवत होती. तालुक्याचा हा संघर्ष मिटवण्यासाठी आणि प्रकाशाची वाट शोधण्यासाठी नामदार वळसे पाटील पुढे सरसावले. सळसळत्या ऊर्जेनं विजेची बांधणी करू लागले. तालुक्याचा अंधार मिटविण्यासाठी विद्युत प्रणाली मजबूत करून तालुक्यात वीज उपकेंद्राचं जाळं विणलं. राजीव गांधी विद्युतीकरण योजनेअंतर्गत चौदाशे कुटुंबांना मोफत वीज प्रवाह मिळाला. समान दाबाच्या प्रवाहानं बळीराजाचा भार कमी झाला आणि लोड शेडिंगच्या कचाट्यातून तालुका मुक्त झाला. विजेमुळे तालुक्याचं जीवन बदललं, विकासाला नवा वेग मिळाला. महाराष्ट्र राज्याचे ऊर्जा मंत्री असताना राज्यावर असलेलं भारनियमनाचं संकट दूर करण्यासाठी एनरॉन वीज प्रकल्पाचा अडथळा दूर करून प्रकल्प पुन्हा सुरू केला, ज्यामुळे वीज निर्मितीमध्ये वाढ झाली. कृषी संजीवनी योजनेतून वीज बिलाची थकबाकी कमी केली. राज्यात पायाभूत विकास आराखडा तयार करून पाचशे पासष्ट उपकेंद्रांची उभारणी केली. ऊर्जा मंत्री म्हणून दिलीप वळसे पाटलांनी केलेल्या कामाची छाप आजही ऊर्जा खात्यावर पाहायला मिळते. ही आंबेगाव शिरूरकरांसाठी अभिमानाची बाब आहे.
शेतीला पाणी आणि मुलांना शिक्षण मिळालं की शेतकरी समृद्ध होतो. महात्मा फुले यांचा हा विचार नामदार दिलीप वळसे पाटील यांनी जोपासून राज्यात प्रथमच ग्रामीण पातळीवर अवसरी खुर्द येथे शासकीय अभियांत्रिकी व संशोधन महाविद्यालय सुरू करून इतिहास रचला. आंबेगाव, शिरूर, जुन्नर येथील विद्यार्थ्यांसाठी हे महाविद्यालय तंत्र शिक्षणाचं माहेरघर ठरलं. तालुक्यातील मुलांना रोजगार मिळावा या हेतूनं अवसरी खुर्द येथे शासकीय तंत्रनिकेतनची स्थापना केली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं राष्ट्रीय ग्रामीण विकास केंद्र संचलित नालंदा इंग्लिश मीडियम स्कूलची उभारणी केली. दर्जेदार शैक्षणिक सुविधा मिळाव्या म्हणून भीमाशंकर सहकारी कारखान्याच्या आवारात सहकार महर्षी Dattatray Govindrao Walse Patil new English school, उच्च माध्यमिक विद्यालय, महाविद्यालय, शैक्षणिक संकुल उभारले. घोडेगाव येथे I T I आणि तंत्र माध्यमिक शाळा उभारून रोजगार निर्मितीत भरीव कामगिरी केली. समृद्ध शिक्षणानं आंबेगाव शिरूरच्या मातीत शिक्षित पाया रचला. दऱ्याखोऱ्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्याच्या प्रवाहात आणण्यासाठी दिलीप वळसे पाटलांनी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी घोडेगाव इथं इंग्रजी माध्यमाची निवासी शाळा उभारली. पेठ येथे मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी निवासी शाळा उभारून सोबत मुला-मुलींच्या शिक्षणासोबत राहण्याची सोय केलेली आहे. राजपूर, गोहे, तेरुंगण, असाणे, आहुपे या ठिकाणी आदिवासी मुलांसाठी आश्रमशाळा, manchar, शिनोली, कोटमदरा येथे वसतिगृहांची निर्मिती करण्यात आली. म्हणूनच आज सर्वांगीण विकासानं आदिवासी विद्यार्थी आपलं भविष्य घडवतोय. आधुनिक तंत्रानं तो शिक्षणाचा ज्ञानरूपी वारसा गिरवतोय. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री असताना आपल्या दिशादर्शक निर्णयानं भरीव कामगिरी केली. त्यांनी महाराष्ट्र ज्ञान मंडळ एम के सी एल या संस्थेची स्थापना करून व त्यामार्फत तरुणांना माहिती तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण देऊन रोजगार निर्मिती केली. M S C I T मार्फत लक्षावधी ग्रामीण विद्यार्थ्यांना ई लर्निंग देऊन संगणक साक्षर केलं, ज्यामुळे पंचवीस हजार विद्यार्थ्यांना रोजगार मिळाला. म्हणूनच नामदार दिलीप वळसे पाटील हे राज्यासाठी संगणक साक्षरतेचे प्रणेते ठरले. नामदार दिलीप वळसे पाटील यांनी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री असताना शिक्षणाचा प्रसार सर्वदूर पोहोचवून राज्याला नवी दिशा दिली. शेतीसोबत इथला प्रमुख जोडधंदा म्हणजे दुग्ध व्यवसाय.
एकेकाळी पारंपरिक शेतीवर अवलंबून असलेला हा तालुका आज आधुनिक शेतीतून बहरला आणि दुग्ध व्यवसाय विकसित झाला आणि तालुका धवल क्रांतीच्या दिशेनं वाटचाल करू लागला. दिलीप वळसे पाटील यांच्या दूरदृष्टीमुळे जिल्हा दूध संघाबरोबर खाजगी क्षेत्रातील दूध प्रक्रिया केंद्र वाढली. काही हजार लिटर होणारं दूध संकलन आज लाखो लिटरनं होऊ लागलं. आधी दूध संकलन केंद्र नसल्यानं आठवड्यामागे एका दिवसाचं दूध नाईलाजानं फेकून द्यायला लागायचं. बळीराजाचा हाच दुधाचा खाडा चुकवण्यासाठी दिलीप वळसे पाटील यांच्या नेतृत्वात खाजगी व सहकारी संस्थांची तीनशे दूध संकलन केंद्र कार्यरत झाली. आज आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर झाल्यानं व्यवसायाची कार्यक्षमता वाढली. या सगळ्या सोयी सुविधांनी जोडधंदा मुख्य व्यवसायात रूपांतरित झाला. दूध प्रक्रियेसाठी गोवर्धन सारखे प्रकल्प झाल्यानं रोजगार वाढला आणि धवल क्रांतीनं तालुक्याच्या रोजगाराचा प्रश्न सुटला. आंबेगाव शिरूर तालुक्याला सहकारातून समृद्धीकडे नेण्याचं ध्येय दिलीप वळसे पाटलांनी निश्चित केलं, कारण सहकार महर्षी स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांनी आपल्या मातीत साखर कारखाना असावा हे स्वप्न पाहिलं होतं. हेच स्वप्न नामदार दिलीप वळसे पाटील यांनी उराशी बाळगलं आणि भाग भांडवल उभं करण्यासाठी अगणित प्रयत्नांची त्यांनी पराकाष्ठा केली. तेव्हा या स्वप्नाच्या पाठीमागे बळीराजाची ताकद उभी राहिली. सगळे अडथळे दूर करून दहा महिन्यात कारखान्याची उभारणी झाली. तेव्हा दुसरीकडे जलक्रांतीमुळे ऊसाच्या शेतीला भक्कम बळकटी मिळाली. बेचाळीस हजार मेट्रिक टनवरून आज कार्यक्षेत्रातील ऊसाचं उत्पादन वीस लाख मेट्रिक टनवर येऊन पोहोचलं. अनेक पुरस्कारांनी सन्मानित होऊन कारखान्याची ख्याती देशभर पोहोचली. नामदार दिलीप वळसे पाटील यांनी कारखान्याच्या वटवृक्षाचं बीज पेरलं, ज्याची सावली रोजगाराच्या रूपानं पुढच्या पिढीला देखील लाभली. सावकारी पद्धत आणि कर्जाचा डोंगर यातून निर्माण होणारी बळीराजाची चिंता दूर करण्यासाठी सहकार महर्षी स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांनी शरद सहकारी बँकेची स्थापना करून बळीराजासाठी हक्काची बँक उपलब्ध करून दिली. सहकाराचा हाच वारसा जपत दिलीप वळसे पाटलांनी या बँकेचं कुटुंब वृद्धिंगत केलं आणि सभासदांना कुटुंब प्रमुखाप्रमाणे जपलं. आधुनिक यंत्रणेनं सुसज्ज शाखा, पारदर्शक व्यवहार, वाजवी दरात कर्ज वाटप, सुनियोजित व्यवस्थापन यामुळे शरद बँक पुणे जिल्हा बँकर्स असोसिएशनच्या अनेक पुरस्कारांनी सन्मानित देखील झाली. तसंच पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून आंबेगाव शिरूर तालुक्याच्या पतपुरवठ्याला हातभार लागला.
महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री असताना आर्थिक अडचणीतील साखर कारखान्यांना शासन हमीवर मुदत कर्ज देण्यास मान्यता मिळवून दिली. जिल्हा बँकांचं आर्थिक सक्षमीकरण, सहकारी सभासदांना प्रशिक्षण, सहकारी उपसा जलसिंचन योजनांना अनुदान अशा निर्णयांनी राज्यातील सहकार क्षेत्राला बळकटी देण्याचं काम दिलीप वळसे पाटील यांनी केलं. घरातली बाई पुढारली की कुटुंब देखील प्रगती करतं, म्हणून महिला सक्षमीकरणासाठी दिलीप वळसे पाटलांनी अनुसया महिला उन्नती केंद्राचं पहिलं पाऊल टाकलं, ज्याचं नेतृत्व किरणताईंनी केलं. गारमेंट, फॅशन डिझाईन, अन्न प्रक्रिया, संगणक अशा शिबिरातून प्रशिक्षण देऊन महिला रोजगाराला प्राधान्य दिलं आणि भाऊ म्हणून महिलांच्या स्वप्नांचं रक्षण केलं. बचत गटाच्या माध्यमातून सवलतीच्या दरानं कर्ज वाटप झाल्यानं महिला व्यावसायिकांना भांडवलाच्या रूपानं नवं बळ मिळालं. अंगणवाडी सेविकांची वेतनवाढ करून तिच्या आर्थिक भाराचं ओझं हलकं केलं. प्रवासात तिकिटाच्या दरात आरक्षण दिल्यानं विद्यार्थिनींचं जाणं येणं सुखकर झालं. रांजणगाव व manchar इथं महिला अस्मिता भवन उभारून महिलांना आधाराचं छत्र मिळालं. स्वाभिमानी तालुक्याच्या स्वाभिमानी महिलांनी जिजाऊ सावित्री अहिल्येचा वारसा जपला. महायुती सरकारची लाडकी बहीण योजना आपल्या मातीत राबवून महिलांच्या स्वाभिमानासाठी हातभार लावला. तालुक्याचं आरोग्य जपणाऱ्या दिलीप वळसे पाटलांनी उपजिल्हा रुग्णालयाच्या रूपानं निरामयी उत्तर शोधलं. I C U, dialysis, ventilator, trauma सेंटरनं साऱ्या रुग्णांचं टेन्शनच मिटलं. manchar येथे शंभर बेडचं नवीन अद्ययावत रुग्णालय उभारून उपजिल्हा रुग्णालय महिलांसाठी राखीव ठेवण्याचं स्वप्न पाहिलं. तळेघर, बाबळ, मलठण इथं ग्रामीण रुग्णालय उभारून आरोग्य यंत्रणेचं सुदृढ नियोजन केलं. घोडेगाव ग्रामीण रुग्णालयाची अद्ययावत इमारत उभारण्याचा घाट घातला. दहा प्राथमिक आरोग्य केंद्र आणि बासष्ट उपकेंद्रांची बांधणी करून माय माऊली लेकरांचं जगणं निरोगी केलं. त्यामुळेच रोगाची साथ असो वा कोरोनासारखा संकटकाळ, आता आरोग्य व्यवस्थेचा ताण दूर झाला. पण जेव्हा कोरोनाचं संकट तालुक्यावर आलं तेव्हा ते संकट योद्ध्याप्रमाणे झेलत दिलीप वळसे पाटील लढले. वाढती कोरोना रुग्णांची संख्या बघून उपजिल्हा रुग्णालयात manchar येथे सुरुवातीला रुग्ण दाखल करून घेण्यास सुरुवात केली आणि पुढे सोयी अपुऱ्या पडू नयेत म्हणून अवसरी खुर्द येथे शासकीय महाविद्यालयात एक हजार बेड्सचं कोविड सेंटर सुरू करण्याचा निर्णय घेतला.
ज्याचा लाभ आंबेगाव, शिरूर, जुन्नर, खेडच्या रुग्णांना झाला. मलठण, पाबळ, टाकळी हाजी येथे देखील सेंटर सुरू करण्यात आले. भीमाशंकर कारखाना, गोवर्धन डेअरी, मोरडे फूड्स, शरद सहकारी बँक तसंच आदी संस्था, कंपन्या या सगळ्यांच्या आर्थिक मदतीनं तसंच आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका मदतनीस, वॉर्ड बॉयज, शिक्षक, नर्स, डॉक्टर, पोलीस या सगळ्या लढवय्यांच्या साथीनं कोविडचं संकट दूर झालं. आपल्या आंबेगाव शिरूर तालुक्याला निसर्गाची देण आणि देवी दैवतांचा आशीर्वाद लाभल्यानं पर्यटनाच्या दृष्टीतून हा तालुका अधिक समृद्ध होऊ शकतो हे दिलीप वळसे पाटलांनी ओळखलं. एका बाजूला बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र भीमाशंकर या तीर्थक्षेत्राची कीर्ती वृद्धिंगत होण्याच्या दृष्टिकोनातून नामदार दिलीप वळसे पाटलांनी भीमाशंकर विकास आराखड्यासाठी एकशे अठ्ठेचाळीस कोटी निधी मंजूर करून घेतला, ज्या अंतर्गत झालेल्या विकास कामांमुळे भीमाशंकर देवस्थानाचा चेहराच बदलला. एम टी डी सी मार्फत बारा कोटी निधीतून राजपूर येथील भक्त निवास झाल्यानं पर्यटकांची गैरसोय दूर झाली. त्यामुळे पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली. पर्यटन विकासानं इथल्या ग्रामीण तरुणांना, स्थानिकांना रोजगार मिळाला. अष्टविनायकापैकी एक गणपती म्हणजे रांजण गावचा महागणपती. या देवस्थानाचा विकास साधण्यासाठी नामदार दिलीप वळसे पाटलांनी पुढाकार घेतला आणि सत्तावीस कोटी निधी विकास आराखड्यासाठी मंजूर करून घेतला. त्या माध्यमातून परिसर सुशोभीकरण, स्वच्छतागृह, पार्किंग, कमानी, पूल व रस्त्यांची उभारणी करण्यात आली. भक्त निवास बांधून वाहनतळ व बगीचा या सुविधा देखील निर्माण करण्यात आल्या. तसंच टाकळी हाजी येथील श्री क्षेत्र मळगंगा देवीच्या पवित्र मंदिरा सभोवतालच्या जागेची शोभा वाढावी आणि पर्यटकांना मनमोकळा आस्वाद घेता यावा म्हणून दिलीप वळसे पाटील यांनी लक्ष्मण झुलाच्या धर्तीवर झुलता पूल बांधला, ज्यानं गावासोबत दोन जिल्हे देखील जोडले गेले. याचप्रमाणे आंबेगाव शिरूरमधील वडगाव कोशिंबेग, कवठे यमाई, कान्हूर मेसाई, श्री क्षेत्र थापलिंग अशा अनेक देवस्थानांचा विकास करून पर्यटनाला नवीन दिशा दिली, ज्यामुळे आपल्या संस्कृतीसोबत आपल्या तालुक्याचा इतिहास देखील जपला गेला. manchar येथील मुस्लिम समाजाच्या दर्ग्याच्या विकासासाठी निधी मंजूर करून सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यानं प्रार्थना स्थळाचा चेहरा बदलला. मुस्लिम समाजाच्या सामुदायिक लग्न सोहळ्यांसाठी शादीखाना ही संकल्पना सुरू करून आर्थिक दुर्बल घटकांचा भार कमी केला. याच माध्यमातून सर्व धर्मीय बांधवांना एकत्र पुढे घेऊन जाण्याचे पुरोगामी संस्कार दिलीप वळसे पाटील यांनी नेहमीच जपले. वित्त व नियोजन मंत्री असताना पंढरपूरच्या वारीला पायी चालणाऱ्या वारकरी भाविकांच्या सुखसोयीसाठी पालखी रस्ता विकास आराखडा मंजूर केला. देहू, आळंदी, भंडारा तळ, पंढरपूर, पालखी तळ हा मार्ग विकसित करून भाविकांची गैरसोय दूर केली आणि वाट पंढरीची वारकऱ्यांच्या सुखानं नांदू लागली. खडकी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वाड्याचं जतन व सुशोभीकरण करून गावची शोभा वाढवली. त्याचप्रमाणे म्हाळुंगे पडवळ गावचे वीर सुपुत्र हुतात्मा बाबू गेनू सैद यांच्या जन्मस्थळाचं संवर्धन करून आपल्या भूमिपुत्रांच्या स्मारकाचा विकसित आराखडा तयार केला आणि गौरवशाली इतिहास जपला. तालुक्याच्या विकासाचा वेग वाढवायचा असेल तर नात्यांसोबत गावं गावांना आणि तालुक्यांना जोडावी लागतात. हेच ध्येय ठेवून नामदार दिलीप वळसे पाटलांनी जनतेच्या सुखकर प्रवासासाठी रस्त्यांचं जाळं विणलं. राज्य योजनेतून आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून शिरूर आंबेगावमध्ये शेकडो किलोमीटर लांबीचे रस्ते उभारले. तसंच अष्टविनायक महामार्गामुळे लेण्याद्री ओझर रांजणगाव तासाच्या अंतरावर आले आणि महामार्गावरील गावांचा विकास देखील झाला. तसंच बेल्हे, लोणी, शिक्रापूर, जेजुरी या रस्त्याच्या कामासाठी देखील दोनशे अकरा कोटी मंजूर करून घेतले. हॅम अंतर्गत अवसरी खुर्द, पारगाव, पिंपरखेड, जांबूत आणि शिक्रापूर, गाणेगाव खालसा, मलठण, टाकळी हाजी, वडनेर ते जांबूत असा चारशे सोळा कोटींचा सुसज्ज रस्ता प्रस्तावित असून लवकरच त्याचं काम सुरू होणार आहे. तालुक्यातून वाहत असलेल्या नद्यांमुळे गावागावातील अंतर वाढलं होतं. हेच अंतर मिटवण्यासाठी आणि गावासोबत मन जोडण्यासाठी घोड नदीवर महाळुंगे सुपेघर, शिंदेवाडी आमोंडी, चास नारोडी, पिंपळगाव खडकी, जवळे निरगुडसर तसंच मीना नदीवर नागापूर वळती पुलाची बांधणी केली. शिरूर तालुक्यातील व्हेळ नदीवर केंदूर पाबळ, कुकडी नदीवर जांभूत चोंभूत, टाकळी हाजी पूल, मुखई गावाजवळील पूल, वडनेर ते वडनेर अशा पुलांनी दळणवळण सुपरफास्ट झालं. manchar व घोडेगाव बस स्थानकांचं नूतनीकरण करून परिवहनाचा दर्जा सुधारला. प्रशासकीय इमारतींचा चेहरा बदलून जनतेच्या सोयीच्या वास्तू उभारल्या. घोडेगाव इथं तहसील कार्यालयाची उभारणी, घोडेगाव न्यायालय, घोडेगाव पोलीस स्टेशन व कर्मचारी निवासस्थान उभारले. manchar पोलीस स्टेशन व कर्मचारी निवासस्थान, रांजणगावमधील डीवायएसपी कार्यालय, पारगावमधील नवीन पोलीस स्टेशन, आंबेगाव पंचायत समिती कार्यालय या वास्तू उभारून तालुक्याला सुरक्षेचा आधार आणि प्रशासनाला नवा आकार दिला. नागापूर येथे सैन्य व पोलीस प्रशिक्षण केंद्र उभारून युवकांना प्रशासकीय तयारीची संधी मिळाली.
गृहमंत्री असताना शक्ती विधेयक पारित करून माय माऊलीला सुरक्षित करण्याचा ऐतिहासिक निर्णय दिलीप वळसे पाटील यांनी घेतला. पॉक्सो अंतर्गत तीस न्यायालये कार्यरत केली. चौऱ्याण्णव पोलीस ठाण्यात निर्भया पथक, महिला दक्षता समित्यांची फेररचना, सायबर गुन्ह्यांपासून संरक्षण करण्यासाठी प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. गृहमंत्री म्हणून सक्षमपणे जबाबदारी निभावून पोलीस प्रशासनाला व राज्याला सुरक्षित कवच देण्याचं काम केलं. युवा खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं म्हणून manchar क्रीडा संकुल उभारून चारशे metre running track, tennis court, open gym, basketball turf, जलतरण तलाव, बॅडमिंटन हॉल अशा अत्याधुनिक सुविधा व प्रशिक्षण मिळाल्यानं तालुक्याच्या युवा खेळाडूंमध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला खेळ दाखवून मेडल्स जिंकण्याची उमेद जागृत झाली. भविष्यात याच क्रीडा संकुलातून तयार झालेला खेळाडू ऑलिम्पिकमध्ये देखील देशाचं नाव मोठं करेल याबाबत शंका नाही. स्थानिक युवांना व्यासपीठ मिळावं म्हणून कवयित्री शांता शेळके सभागृह, युवा कलाकारांना रंगमंच मिळावा म्हणून भीमाशंकर करंडक तसंच युवा गोपाळांसाठी दहीहंडी महोत्सव भरवून युवकांमध्ये नवी ऊर्जा निर्माण केली. स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित करून युवकांचा आत्मविश्वास वाढवला. आपल्या भागातील तरुणांच्या हाती काम मिळावं म्हणून खाजगी क्षेत्रात उद्योगधंद्यांना चालना दिली, ज्यातून मोर्डे फूड्स, पराग कारखाना यामार्फत प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचं कार्य दिलीप वळसे पाटलांनी पूर्ण केलं. संकट काळात धावून जाणारा कुटुंब प्रमुख म्हणून दिलीप वळसे पाटील हे नेहमीच आपली निस्वार्थी भूमिका पार पाडत आले. तीस जुलै दोन हजार चौदाला माळीण गावावर ओढवलेला प्रसंग बघून पहाडासारख्या या माणसाचा देखील बांध फुटला, पण गावाला सावरत शासकीय माध्यमातून मदत करून माळीण गावाचं पुनर्वसन करण्यात आलं. मृत पावलेल्या कुटुंबियांची आठवण म्हणून स्मृतिवन उभारलं. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री असताना मांढरादेवी येथे झालेली दुर्घटना बघून दिलीपरावांनी तिथला विकास आपल्या हाती घेत प्रशस्त रस्ते, दर्शन मार्ग करवून घेतले, ज्यामुळे भाविकांसाठी सुरक्षित वातावरण तयार झालं. माणसातला देवमाणूस काय असतो हे सबंध महाराष्ट्राला दिलीप वळसे पाटलांनी दाखवून दिलं. आदिवासी बांधवांच्या जगण्याचे कल्पवृक्ष म्हणजे हिरडा पीक. पण जेव्हा अतिवृष्टीमुळे हिरड्याचं नुकसान झालं तेव्हा शासन दरबारी पाठपुरावा करून दिलीप वळसे पाटील यांनी हिरडा नुकसान भरपाई मिळवून दिली, ज्यामुळे आदिवासी शेतकऱ्याला पुन्हा एक आधार मिळाला. अतिवृष्टी, गारपीट अशा अनेक नैसर्गिक आपत्तींमध्ये खचलेल्या बळीराजाला झालेल्या नुकसानाची भरपाई मिळवून देत कुटुंब प्रमुखाप्रमाणे त्यांना जपण्याचं काम दिलीप वळसे पाटील नेहमीच करत आलेत आणि करत राहतील.
विधानसभा हायटेक करण्याचा दूरदर्शी निर्णय घेऊन विधिमंडळाचं संगणकीकरण करून घेतलं. तसंच दूरचित्रवाहिनीवरून सदनाच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण सुरू केलं. आपल्या पारदर्शक व संयमित कारभारानं त्यांनी या पदाची उंची व मान मर्यादा वाढवली. प्रश्नोत्तरांसाठी, चर्चेसाठी पुरेसा वेळ, शिस्त, प्रश्नांची अचूक जाण यामुळे त्यांच्या कार्यकाळात अनेक निर्णय निकाली लागले. आपल्या अध्यक्षपदाच्या अधिकाराचा सकारात्मक वापर करून गरीब रुग्णांसाठी राखीव खाटा, शैक्षणिक दर्जात सुधारणा, पिण्याच्या शुद्ध पाण्याची तरतूद असे लोकोपयोगी निर्णय घेतले. विधिमंडळाचा अमृत महोत्सव दिमाखात साजरा करत विधान भवनाची परंपरा जोपासली व आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवण्याचा प्रयत्न केला. राज्य उत्पादन शुल्क मंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री, अर्थमंत्री म्हणून आपल्या मंत्रिपदाच्या काळात त्यांनी घेतलेल्या निर्णयांनी सारा महाराष्ट्र त्यांच्याकडे आदर्श नेतृत्व म्हणून बघतो. कारण दिलीप वळसे पाटील फक्त व्यक्ती नसून एक विचार आहे जो या तालुक्याचा गौरव आहे. या मातीला सुपीक करण्याचं भाग्य दिलीप वळसे पाटलांना लाभलं. जनतेनं दिलेल्या संधीचं सोनं करत हा आपल्या मातीतला आपला माणूस आपल्यासाठी झिजला, तो लढला, त्यानं संघर्ष केला, तो या मातीसाठी वेगळा निर्णय घेतला, रोष पत्करला तो या मातीसाठी. आज काही जण आहेत जे आपल्या हक्काच्या पाण्यावर डोळा ठेवून आहेत, पण आपले लढवय्ये दिलीप वळसे पाटील बांधासारखे उभे आहेत, म्हणून हे पाणी शाबूत आहे. हा विकास शाबूत आहे. येणाऱ्या पिढ्यांसाठी तो झटतो आहे. जलनायक होऊन त्यानं पाण्याचा प्रश्न सोडवला, शिक्षणानं आपला तालुका साक्षर केला, सुपीक करून मातीला शेतीचा उद्धार केला, साक्ष देऊन विकासाची या मातीचा तो शिल्पकार झाला. चला तर मग ही साथ विकासाची येत्या निवडणुकीत दाखवून देऊया. एकत्र येऊन सारे या विकास पर्वाचे साक्षीदार होऊया. आंबेगाव शिरूरच्या उन्नतीची वेळ साधूया. घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून दिलीप वळसे पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करूया. विकासाची निशाणी घड्याळ.